कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुस्लिम बंधू आणि भगिनींनी ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईदचा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला. ईद निमित्त आयोजित विशेष नमाजला मुस्लिम बांधवांनी विविध मशिदींमध्ये मोठी गर्दी केली होती.
मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है, मेरे आका की शान है, मेरे आका की शान है, ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है। जन्नत में पहुंचा शैतान और हव्वा को बहकाया, हव्वा के हाथ को गंदूम आदम को भी खिलाया। आदम ने उस गंदूम को जब खा लिया जन्नत में, खाते ही उस गंदूम के वो आए मुसीबत में। अल्लाह ने आदम को फिर खुल्द से निकाला। शैतान ने ये देखा हंसते हुए नजारा, जन्नत से निकले आदम इस दुनिया में जब आए, तो हजरत आदम ने आंसू बहुत बहाए। शर्मिंदा इस गुनाह पर होते रहे थे आदम, और तीन सौ बरस तक रोते रहे थे आदम। रो रो के कह रहे थे अब रहम खुदा कर दे, जो मुझसे हो गई है वो माफ खता कर दे, बस अब तो करम कर दे तू है करीम मौला, अब मुझ पे रहम कर दे तू है रहीम मौला, अब तो कबूल या रब ये मेरी दुआ कर ले, सदक़े में मोहम्मद के अब माफ खता कर दे। आदम ने मोहम्मद का जब वास्ता दिलाया, अल्लाह ने आदम से फिर उस घड़ी फरमाया, पहले ही मोहम्मद का जो वास्ता मोजिज़ा है, कौन गवाह आपका वो मुझको दिखाओ, गर है कोई तो उसको को मेरे सामने लाओ। जिस वक्त यहूदी से सुनी आपने ये बात, जानिब दरख्त फिर तो नबी ने उठाया हाथ। फरमाया नबी ने वो दरख्त है मेरा गवाह, जाकर तू उससे कह दे बुलाते हैं मुस्तफ़ा। उसने दरख्त को जो ये पैगाम।
मुस्लिम बांधव वर्षामध्ये रमजान ईद आणि बकरी ईद हे दोन मोठे सण साजरे करत असतात. आज सोमवारी रत्नागिरी, चिपळूण, दापोली, राजापूर, लांजा, गुहागर आदी ठिकाणी मुस्लिम बांधवांनी ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईद उत्साहात साजरी केली.
होय. कल्पे कल्पे जरा. ओके, येस, त्यांना इकडे या. हो हो yes, okay, yes, okay, yes, okay, yes yes घेतले घेतले.
बकरी ईदचे खास वैशिष्ट्य असते ते म्हणजे अनेक ठिकाणी देण्यात येणाऱ्या बोकडांच्या कुर्बानीचे आणि त्यासाठी रत्नागिरीसह जिल्हाभरात बोकड खरेदीसाठी मुस्लिम बांधवांनी मोठी गर्दी केली होती. यंदा बोकडांचे दर मात्र खूपच जास्त असल्याचं दिसून आलं, परंतु सण साजरा करताना किंमत पाहिली जात नाही आणि ज्यांना ज्यांना शक्य असते ते किंमत न पाहता बोकड खरेदी करतात आणि अल्लाच्या आदेशानुसार बोकडांची कुर्बानी करतात. बकरी ईदचे आणखी एक खास वैशिष्ट्य असते ते म्हणजे जगभरातून लाखो मुस्लिम बंधू भगिनी सौदी अरेबियातील मक्का आणि मदिना या शहरांमध्ये हजसाठी जातात आणि यंदाही हजसाठी मोठ्या प्रमाणात मक्का मदिना येथे मुस्लिम बांधव दाखल झाले होते आणि त्यांनी पवित्र हज यात्रा करून सुखशांती आणि राष्ट्रीय एकात्मता अबाधित राहण्यासाठी विशेष दुवा केली.
पालकमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे, माजी खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम सह जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, उद्योजक किरण सामंत आदी प्रमुख अधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. कोकण चोवीस तास न्यूज चॅनलतर्फे सर्व मुस्लिम बंधू भगिनींना बकरी ईदच्या मनापासून शुभेच्छा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.